गोधडीमध्ये आम्ही पाहतो, we the people of the India, ही गोधडी ह्या भारतीय लोकांची गोधडी आहे. तुमच्या आमच्या एकतेचं प्रतीक म्हणून ही गोधडी इथं आलेली आहे. आणि म्हणून या महामानवांना वंदन करण्यासाठी सुद्धा गोधडी गीत झालं नाही तर मग काय होईल. Shital Sathe यांचे वडील दिवंगत हनुमंत साठे हे त्यांच्या शीतल लहान असताना एक गाणं म्हणायचे, गोधडी झाली जुनी. आता आम्हाला इतिहास लिहिण्याची परमिशन नव्हती, त्यामुळे आमच्या लोकांनी इतिहास सुद्धा गाण्यात लिहिला. आमच्या वंशावळी आम्ही गाण्यामध्ये लिहून टाकल्या आणि त्या गोधडी गीतामध्ये ही वंशावळ सांगण्याची परंपरा आहे. डॉक्टर हा साळुंखे यांनी बळीवंश नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. आम्ही कुणाचे वंशज आहोत हे एका गोधडीतून आपण ऐकूया. या ठिकाणी संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर उपस्थित आहेत, माजी अध्यक्ष डॉक्टर बाबूराव गुरव, माननीय कविवर्य वारू सोनवणे, मानवजी कांबळे, नितीन पवार, कॉम्रेड धनाजी गुरव, कॉम्रेड प्राध्यापक दळवी सर, अनेक दिग्गज मंडळी या समारंभामध्ये आहेत. आणि त्यांच्यासमोर आम्हाला नव्यांना हे गोधडी गीत, वंदन गीत गाण्याची संधी दिल्याबद्दल नव्यांच्या तर्फे त्यांचं धन्यवाद. आणि आपण आपल्या गाण्याला सुरुवात करूया.
माझे वडील गायचे आणि त्यातनं वंशावळ सांगायचे. आता वडिलांची वंशावळ वेगळी होती, आपली वंशावळ वेगळी आहे, पण त्यांचा लोक कलावंतांचे चाराने घेऊन चाराने टाकण्याचा प्रयत्न केलाय आम्ही. ऐकूया गोधडी.
हा मॉनिटरला द्या सगळं.
गोधडी शिवली कुणी न बाई माझी, गोधडी शिवली कुणी न बाई माझी, गोधडी शिवली कुणी. आणलया झुडप निरुती माईन, नव्या जगाची झाली सुईण. कुणी शिवली आहे गोधडी? धुडप निरुती माईनं आणले. विणला या धागा बळीराजान, सांख्यान अन लोकायतान, मारिला टाका चार्वाकान बहु आनंद केला श्रमणान, महावीरान बहुजनान. हा शिवले काठ बुद्धानी, या गोधडीला शिवले काठ बुद्धानी, तथागतानी गोधडी झाली शिवनी. हा गोधडी झाली शिवनी बाई माझी गोधडी झाली शिवनी. हे गोधडी झाली शिवनी बाई माझी गोधडी झाली शिवनी. गोधडी झाली शिवनी बाई माझी गोधडी झाली शिवनी. हातरली गोधडी ती राजा अशोकान, हा हातरली गोधडी ती राजा अशोकान, धम्म कीर्तीनान अश्वघोषान, खडी बसविली दिग्नागान. पांघरली ती युगायुगान, पांघरली युगायुगानी नबाई माझी गोधडी झाली जुनी. ए धुनाना कुणी बाई माझी गोधडी झाली जुनी. धुनाना कुणी बाई माझी गोधडी झाली जुनी. गोधडी धुतली मच्छिंद्रनाथान, आणि धुतली त्या बसवण्णान, अक्कमादेवीनान अलम प्रभून. धुतली कुणी कुणी आणि पाणी कुणी घातलं आहे का? गोधडी धुतली बसवण्णान, अक्कम्मा देवीनान अलम प्रभून, चक्रधरान घातलं पाणी बाई माझी गोधडी झाली जुनी. गोधडी झाली जुनी बाई माझी गोधडी झाली जुनी. गोधडी धुतली भक्ती भावान, गोधडी धुतली भक्ती भावान, रैदास कबीराची एक तारी गाणी. गोधडी धुतली भक्ती भावानी, रैदास कबीराची एक तारी गाणी. नाम्या तुक्याची अभंगवाणी, भांडते विठ्ठलाशी सोयराजनी. चोख्याच्या डोळ्याला लया पाणी, तुडविला चिखल गोऱ्या कुंभाराने. सावता नरहरी शेख महम्मदानी, मुक्ताई कान्होपात्रा बहिणाईनी. संतांनी गाथा लिहुनी, आहो संतांनी गाथा लिहुनी, न बाई माझी गोधडी झाली जुनी. धून आणा कुणी, न बाई माझी गोधडी झाली जुनी. गोधडी झाली जुनी, न बाई माझी गोधडी झाली जुनी. हा. इथे छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी मिरवत आणली आपण. आता गोधडी कुणी शिवली बघा, धुतली. हा. आणि आलूत बलूत त्यांचं बाळूत, गोधडी गोधडी शिवली. आलूत बलूत त्यांचं बाळूत, गोधडी गोधडी शिवली. आणि राजा शिवाजी महाराजान स्वराज्यात ववली, शहाजी जिजाऊची माया माया आम्हाला पावली. हा. अन धाकल धनी संभाजीन बाजी प्राणाची लावली. गोधडीची उब ही उब उब सह्याद्रीला दावली. गोधडीची उब.
वही उब उब सह्याद्रीला दावली. गोधडी धुतली ज्योतिबान, आणिक धुतली त्या लहूजीन.
मी तेच म्हणतोय नाही, हे झालं ते ओके आहे.
गोधडी धुतली ज्योतिबान, आणिक धुतली त्या लहूजीन, आणिक धुतली त्या सावित्री माईन, फातिमा बिन घातलं पाणी, बाई माझी गोधडी झाली जुनी.
इकडं काय आहे ते गरज नाही ना. ठीक आहे, गरज आहे. तिकडे गरज आहे. बाजूला त्याच्या बाजूला गरज आहे. ते जाऊ शकत नाही, ती त्यांची मर्यादा आहे. ते तिथपर्यंत आली आहे, मोठं काम आहे.
गोधडी धुतली शाहू राजानी, आणिक धुतली त्या पेरियारानी. गाडगे राघोजी भांगरेनी, भगतसिंगानी, गांधी बाबानी, आन क्रांतीवीरांनी घातलं पाणी, बाई माझी गोधडी झाली जुनी. ए धुना कुणी, बाई माझी गोधडी झाली जुनी. गोधडी धुतली नाना पाटलानी, अण्णा भाऊंनी अन अमर शेखानी. गोधडी धुतली नाना पाटलानी, अण्णा भाऊंनी अन अमर शेखानी. वामनदादानी भीमराव कर्डकानी, शरद पाटलांनी अन गेल ताईनी. शरद पाटलांनी अन गेल ताईनी. या विद्रोहीन, या या विद्रोहीन, या या विद्रोहीन घातलं पाणी, बाई माझी गोधडी झाली जुनी. ए धुन आना कुणी, बाई माझी गोधडी झाली जुनी. आ धुन आना कुणी, बाई माझी गोधडी झाली जुनी, गोधडी झाली जुनी, गोधडी झाली जुनी, गोधडी झाली जुनी, गोधडी झाली जुनी.
धन्यवाद. या गोधडी नाटकामुळं हे गाणं आम्हाला सुचलं आणि नितीन पवार आणि धनाजी गुरु कॉम्रेड यांनी सांगितलं की हे झालं पाहिजे आणि आम्हाला ही संधी दिली. शीतलने आणि मी खूप कमी वेळामध्ये हे लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. यात काही चुकीचं वाटलं किंवा काही ॲड झालं पाहिजे असं वाटत असेल तर नक्की सांगा, कारण गोधडी हा काव्यसंग्रह लिहिणारे वारू सोनवणे पण इथं बसलेले आहेत. धन्यवाद सगळ्यांना. जय भीम.